नमस्कार, आज जी रेसिपी मी करणार आहे ती आपली चिकापासून गाईला बाळ झाल्यानंतर जे पहिलं दूध येतं त्याला चीक असे म्हणतात. तर त्या चिकापासून काहीतरी बनवणार आहे, ते लास्टला कळेलच तुम्हाला. तर चला, पहिल्यांदा चीक जो आहे तो गाळून घ्यायचा आहे. तर तो गाळून घेतलेला आहे आणि एकत्र मिक्स केलेला आहे सगळा. छान असा मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर मग त्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवण्यासाठी इकडे पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यात पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा चिकाचं जे काही आपण मिश्रण बनवलेलं आहे, मिक्स केलेलं दूध जे आहे चीक, त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. त्याला झाकून शिजायला ठेवून दिलेला आहे. आता तो शिजून झालेला आहे मस्त असा. चीक घट्ट होतो शिजल्यानंतर आणि मग त्याच्या वड्या पाडून त्याची पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. इकडे मी कट करून घेते आहे पहिल्यांदा. कट केल्यानंतर छोटे छोटे पीस होतील त्याच्याने, ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत छान असे. तर चला तर मग खिसूयात आपण. तर पाक हा घेतलेला आहे, चिकाची वडी घ्यायची कट करून व्यवस्थित आणि ती खिसून घ्यायची. मी खिसते इकडे, सगळा चीक आपल्याला खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व चीक मी किसून घेतलेला आहे. आता कढईत घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता गॅसवर ठेवून दिलं आणि कढईत टाकून त्याच्यामध्ये साखर, जेवढं आपल्याला स्वीट जेवढं आपल्याला हवं आहे तेवढी साखर त्याच्यामध्ये टाकायची. कुणाला जास्त आवडतं कुणाला कमी, प्रमाण तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. तर त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, नंतर थोडीशी इलायची पावडर टाकायची आहे. आता हे चांगलं एकसारखं एकजीव करायचे आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही, साखर आणि चिकाचा जो किस आहे तो एकत्र एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला परतायचा आहे. चवीनुसार आम्ही थोडीशी साखर अजून ॲड केलेली आहे. आता परत ते मी मिक्स करून घेते. आता ह्याला असा कलर येऊपर्यंत भाजलेला आहे, चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता आपली रेसिपी रेडी आहे. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर लागते, खूप छान डिश झालेली आहे. Thank you, bye. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.